की या देशाचं नेतृत्व कोण करेल, आणि दुसरी गोष्ट की या निवडणुकीच्या निर्णयावर या जिल्ह्याचं नेतृत्व भविष्यकाळामध्ये कोण करेल हे ठरणार आहे. मित्र, पाच वर्षापूर्वी आपल्या मताच्या ताकदीवर या देशामध्ये राजकीय परिवर्तन आलं. या देशाची सूत्र आपण नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये दिली, परंतु हे परिवर्तन या मतदारसंघामध्ये आपण आणू शकलो नाही, याची खंत आपण मागचे पाच वर्ष या ठिकाणी भोगतो आहोत. मित्र हो, आता ही वेळ आलेली आहे आणि ज्याप्रमाणे सामान्य जनतेतून आम्हाला प्रतिसाद भेटत आहे, मला या ठिकाणी कुठलीही चिंता नाही की मागच्या पाच वर्षाखाली जी चूक आमच्याकडून झाली होती, जे नेतृत्व आम्ही या ठिकाणी बदल करू शकलो नाही, या निवडणुकीच्या अनुषंगानं नक्कीच या ठिकाणी बदल होईल, याच्यामध्ये मला कुठलीही शंका नाही. मित्र हो, काँग्रेस राष्ट्रवादीची अशी अवस्था झालेली आहे की तुम्हाला सर्वांना माहित आहे की आठ दिवसापूर्वी सुजय विखे भाजपमध्ये आले, नंतर मोहिते भाजपमध्ये आले आणि तीन चार दिवसापूर्वी सबंध सोशल मीडियावरती एक संदेश पसरायला लागला की अशोकराव चव्हाणांनी सांगितलं की आता मला राजीनामा द्यायचा आहे. चिखलीकर साहेब आणि मी मुखेडमध्ये फिरत होतो, आम्हाला चिंता वाटू लागली की आता यांनी राजीनामा देऊन परत भाजपमध्ये जर प्रवेश केला तर चिखलीकर साहेबांना पुन्हा दोन हजार चार सारखा अपक्ष लढायची वेळ येते की काय. मित्र हो, मागच्या विधानसभा मागच्या लोकसभेमध्ये या लोकसभेतील सहा विधानसभा क्षेत्रापैकी सगळ्यात जास्त मताधिक्य द्यायचं काम माझ्या मतदारसंघानं केलं होतं आणि ही आघाडी या सुद्धा निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी टिकवू असं आपल्या सर्वांना अभिवचन देतो. आपण सर्वजण भविष्य काळामध्ये होणाऱ्या या जिल्ह्यातील राजकीय स्वातंत्र्याला मागच्या काळामध्ये आपण एकाच कुटुंबाच्या पारतंत्र्याखाली आपण इथं या इथं समाजकारण राजकारण करत आहोत, या स्वातंत्र्याला आपण तयार व्हावं आणि या निवडणुकीच्या माध्यमातून या जिल्ह्याचं नेतृत्व आपण चिखलीकराकडे द्यावं अशी या ठिकाणी आपल्याला आव्हान.
नाही तर या मतदारसंघामध्ये अशा प्रकारची दहशत आहे लोणीकर साहेब. आमच्या मतदारसंघामध्ये धनशक्तीची फार मोठी दहशत आहे. अरे दिल्ली पासून तर गल्लीपर्यंत आता आपलं राज्य आहे. दिवस बदललेले आहेत, म्हणून चिंता करू नका. प्रतापरावच्या मागे नरेंद्र मोदीची ताकद आहे, देवेंद्रजी फडणवीसची ताकद आहे. अशोकराव, तुम्ही पूर्वीच्या थाटात बोलणं बंद करा. काल ते सभेमध्ये म्हणाले म्हणे मला प्रतापरावच्या उमेदवाराची दखल घ्यायची गरज नाही. आमचे भुजंगराव पाटील फार सुंदर बोलले, ते थोडं रागात बोलले, पण मी मेहुणा असल्यामुळे मला तेवढं रागात बोलता येत नाही. प्रतापराव, अशोकरावना आपण एवढंच सांगू की अशोकराव, निवडणुका येतात जातात, विचाराची लढाई आहे. अशोकराव, तुम्ही हे विसरू नका, थोडं थोडं तुम्ही हे विसरू नका, तुम्ही जेव्हा चड्डीमध्ये शिक्षण घेत होतात तेव्हा प्रतापरावचे वडील आणि भास्करराव पाटील शंकरराव चव्हाणच्या मागे उभे होते. लोणीकर साहेब, आम्हाला प्रतापरावला बोलण्याचा हक्क आहे. आम्ही आमची पंचवीस पंचवीस वर्ष, तीस वर्ष आमच्या मागे आमची घातलेली आहे. तुम्हाला माहिती आहे. आजही आमच्या मनामध्ये शंकरराव चव्हाणाबद्दल आदर आहे. मला आजही आठवण होते स्वर्गीय गोविंदरावजी पाटील चिखलीकरांची. अशोकराव, एक उन्हाळा असा गेला नाही की ज्यांच्या घरी पुरणपोळीचं जेवण शंकररावजी चव्हाण घेत नव्हते. गोविंदराव पाटलाला जेवू घालायचा शौक होता आणि आमच्या चव्हाण साहेबांना पुरणपोळी खायचा शौक होता. आणि ते आमचे गोविंदराव पाटील दरवर्षी उन्हाळ्यामध्ये हापूसचे आंबे आणून करायचे. आता अशोकराव, मी तर मेहुणा आहे. गेल्या अशाच लोकसभेच्या मीटिंगमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते, आठवण आहे का सगळ्याला? महाजन साहेब याद आहे? लड्डू सिंगजी, मोदी साहेब या ठिकाणी जाहीर सभेमध्ये म्हणाले होते की आमच्याकडे बहिणीचं काढून घ्यायची प्रथा नाही, तुम्ही बहिणीचं काढून घेतलात तुम्हाला हे पचणार नाही. आता दुसरे नेते आमचे शरदचंद्रजी पवार. लोणीकर साहेब, पद्मश्री शामरावजी कदमांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्तानं एक महिन्यापूर्वी माननीय शरदचंद्रजी पवार नांदेडला आले. मी त्या सभेमध्ये होतो, मला बोलायची संधी मिळाली. मी म्हणालो पवार साहेबांना, पवार साहेब, तुमच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला मी दिल्लीमध्ये होतो आणि त्या कार्यक्रमाचे प्रमुख आमचे नेते भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी होते. त्यांनी आपल्या भाषणामध्ये ते बोलले होते नरेंद्र मोदी साहेब कि शरद पवार जी अच्छे किसान हैं और शरद पवार जी को हवा को रुख समझता है. बरं सुंदर भाषण झालं होतं त्यांचं. त्यांनी सांगितलं की राजकारणाच्या हवेचे रुख त्यांना समजतो आणि हवामानाचे रुख समजतो. मी पवार साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही आघाडीची बैठक दिल्लीला आपल्या निवासस्थानी घेत होतात आणि त्याच वेळेस लोकसभेमध्ये मुलायमसिंगजी यादव आमच्या नरेंद्र मोदीजींना दोन हजार एकोणीसच्या शुभेच्छा देत होते. बरोबर, जाहीर भाषण केले मुलायमसिंग यादवनी. मी म्हणलं, साहेब मला असं वाटतं की तुमचा सल्ला घेऊनच त्यांनी शुभेच्छा दिल्या असतील असं म्हणालो. ते नंतर काय ते बोलले. म्हणूनच शरद पवारांनी माढ्यामधून माघार घेतली. जाहीर झालं होतं माढ्यामधून पवार साहेब उभा राहणार म्हणून माघार घेतली. जसं अशोकरावनी अमितांना माघार घ्यायला लावली या ठिकाणी, प्रतापराव तुमचं नाव आल्यावर, तसं शरद पवारांनी अंदाज घेतला की महाराष्ट्रामध्ये आता काही काँग्रेसचं आणि राष्ट्रवादीचं खरं नाही, म्हणून त्यांनी माढ्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या विरोधी पक्षाचा नेता राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव जेव्हा भारत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात, मला वाटतं एवढी वाईट परिस्थिती या काँग्रेसची यापूर्वी कधीही नव्हती. म्हणून प्रतापराव तुम्ही चिंता करू नका, आजपासून दोन भाकरी जास्त खा. चिंता हे समोरचे लोक करतील, करताल की नाही चिंता? करा हात वर. प्रतापरावची चिंता अठरा तारखेच्या मतदानापर्यंत समोर बसलेले आमचे कार्यकर्ते करतील. प्रतापराव रात्री जास्त जागू नका. हा, प्रतापरावची चिंता त्यांना आहे. तुम्ही आम्ही जर प्रतापरावची चिंता केली, कोणी माईचा लाल प्रतापरावला हरू शकणार नाही मित्रांनो. नाही.
स्वतःला राज्याचा नेता समजतात आणि त्याच्या मनावरती लोकसभेचं एक सुद्धा तिकीट नाही बांधवांनो, एक सुद्धा तिकीट नाही. अहो आपल्याच मराठवाड्यामध्ये हिंगोलीची जागा आमचे सुपुत्र अशोकरावजी चव्हाण साहेब एकाचा एकासाठी मागत होते, अहो त्यांनाही त्यांनी तिकीट देऊ शकले नाही. हे दोघं नांदेडमध्ये लोकसभेला भाभी आणि अशोकराव दोघंच उमेदवार होते, शेवटपर्यंत त्यांचंही नाव कन्फर्म होत नव्हतं. ही परिस्थिती त्यांची, आमच्याबद्दल त्यांनी बोलू नये. बांधवांनो, भगिनीनो, पाच वर्ष ह्या जिल्ह्याला मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्री पद भेटलं, मी आपल्याला प्रश्न विचारतोय की या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री आपल्या ताब्यात असताना एखादं नवीन कोणतं काम ह्या जिल्ह्यात केलं एखादं सांगावं त्यांनी.